जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील जलजीवन मिशनची कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना राज्याचे कृषीमंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या आहेत. तसेच जलजीवन मिशन, सिंचन आणि विद्युतीकरणाच्या कामासंदर्भात शासन स्तरावर मंत्रालय येथे संबंधित खात्यांचे मंत्री व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्यासमवेत बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे सांगितले. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सभागृहात जिल्ह्यातील जलजीवन मिशन, जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील कामकाज व महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यांच्या कामांचा आढावा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. त्यावेळी पालकमंत्री बोलत होते. यावेळी विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमश्या पाडवी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम सुरू करण्याआधी सर्वप्रथम पाण्याचा स्रोत तपासावा. स्रोत नसलेल्या जागी योजना सुरू करण्याऐवजी स्रोत असलेल्या ठिकाणी योजनेचे नियोजन करावे. अपूर्ण योजनांबाबत योग्य मार्ग काढण्यावर भर द्यावा. कुठल्याही परिस्थितीत योजना अपयशी ठरता कामा नये. धडगाव तालुक्यात विहिरींना पाणी लागत नसल्यामुळे त्या ठिकाणी नर्मदेतून पाणी घेता येते का, त्याबाबतच्या पर्यायावर कार्यवाही करण्यात येईल. विद्युत पुरवठ्याअभावी पाण्याची योजना अपूर्ण असल्यास ती योजना नव्याने करून सोलरवर कार्यान्वित करण्याबाबत प्रस्ताव सादर करावा. जलजीवन योजनेचा नवीन सर्वे करताना सोलरसह करण्यात यावा. नंदुरबार जिल्ह्यासाठी सरदार सरोवर प्रकल्प व उकाई धरणातून पाणी देण्याबाबत संबंधित खात्याच्या मंत्र्यांसोबत बैठक घेऊन समस्या सोडविण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. जलजीवन योजनेसाठी पाणी तपासून क्षारयुक्त पाणी असल्यास त्या ठिकाणी फिल्टर प्लांटचे नियोजन करावे. यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी स्वच्छ भारत मिशन, महाराष्ट्र ग्रामीण विकास यंत्रणा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, कृषी, पशुसंवर्धन, शिक्षण, ग्रामपंचायत विभाग, महिला व बालकल्याण विभाग, बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे, समाज कल्याण, वित्त विभाग व आरोग्य विभाग या विभागांचा तपशीलवार आढावा घेतला. दुर्गम भागात गाववाड्यावरील अंगणवाडी मदतनीस भरतीबाबत योग्य पर्याय निवडून स्थानिक महिलांची नेमणूक करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचा आढावा घेताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी चालू वादळामध्ये पडलेल्या विद्युत खांब, ट्रान्सफॉर्मर यांच्या नुकसानीची माहिती घेतली. ज्या ठिकाणी खांब पडले असतील त्यांची त्वरित दुरुस्ती करावी. तसेच शेतकऱ्यांचे जळालेले ट्रान्सफॉर्मर त्वरित बदलून देण्याबाबत संबंधित विभागास सूचना दिल्या. ज्यांचे सोलर कनेक्शन प्रतीक्षेत असतील त्यांना त्वरित सोलर कनेक्शन देण्यात यावेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यात विद्युतीकरणासाठी तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये मंजूर आहेत.
त्यातील पन्नास कोटी प्राप्त झाले आहेत. जवळपास चारशे वाड्या आणि सुमारे तीस गावांमध्ये विद्युतीकरणाची गरज आहे, त्यासाठी अजूनही काही निधी प्रतीक्षेत आहे. पुरवणी बजेटमध्ये जिल्ह्यासाठी किमान शंभर कोटींची तरतूद करण्याची विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांना करणार असल्याचे यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी यावेळी सांगितले. यावेळी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमश्या पाडवी यांनीही चर्चेत सहभाग घेतला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि देशाचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी आजच्या दिवशी झालेला होता आणि शिवराज्य दिन साजरा करण्याचं या ठिकाणी राज्य सरकारने ठरवलंय. त्या अनुषंगाने या ठिकाणी शिवराज दिन आपण शासनाच्या वतीने साजरा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी मागच्या काही आढावा बैठकीमध्ये जे काही कामं शिल्लक राहिली होती तो आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये मेजॉरिटी आढावा हा जलजीवन विभागाच्या माध्यमातूनच या ठिकाणी चर्चेला जास्त वेळ आला. इतर बाकीच्या विभागांना आम्ही सूचना दिल्या आहेत की लवकरात लवकर कामं, दर्जेदार कामं चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून त्या त्या एजन्सीने, हेड ऑफ the डिपार्टमेंटने या ठिकाणी काम करायचं आहे, अशा सूचना त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जलजीवन मिशनच्या संदर्भामध्ये आणि इरिगेशनच्या बाबतीमध्ये दोन्ही मंत्री सन्माननीय नामदार गुलाबराव पाटील, सन्माननीय नामदार गिरीश महाजन साहेब आणि महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री श्रीमती आदितीताई तटकरे यांच्याबरोबर बैठक आयोजित करून नंदुरबार जिल्ह्याचे प्रश्न या ठिकाणी कसे लवकरात लवकर मार्गी लागतील तोही या ठिकाणी विचार करणार आहे. एवढंच नव्हे तर एम एस सी बीच्या बाबतीमध्ये जवळपास तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जे मंजूर आहेत त्यातले पन्नासच कोटी रुपये प्राप्त झाले आहेत आणि बऱ्याचशी निधी अजून त्यांना प्राप्त व्हायचा बाकी आहे. जवळपास चारशे वाड्या आणि तीस एकतीस विलेजेस ही आतापर्यंत विजेने या ठिकाणी कनेक्ट होऊ शकली नाही. हे खरं म्हणजे आमचं अपयश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना पुरवणी बजेटमध्ये किमान शंभर कोटी रुपये तरी या ठिकाणी तरतूद करावी अशी विनंती आजच मी या ठिकाणी आपल्या मार्फतही करतो आणि मी स्वतः त्या ठिकाणी दादाशी बोलणार आहे उद्या. तर या दृष्टिकोनातून पाणी पुरवठ्याच्या बाबतीतही जर काही ज्या ठिकाणी शेतकरी पाचशे पाचशे फुटावर खोल या ठिकाणी बोरवेलना गेले आणि दोनशे फूट खोलवरून या ठिकाणी पाणी सोलरच्या माध्यमातून उपलब्ध करणं फार अवघड आहे, ते शक्य होणार नाही आणि ह्या तात्पुरत्या योजना होण्याची शक्यता आहे भविष्य काळामध्ये. त्यामुळे या योजना रिवाईज कराव्या आणि सरफेस वॉटरच्या संदर्भामध्ये योजना रिवाईज करून या ठिकाणी सरकारला पाठवावी असाही या ठिकाणी विचार समोर आलेला आहे. त्यामुळे एकदा ती मिटिंग पाणी पुरवठा मंत्री आणि सचिव यांच्याबरोबर एकदा झाली, आमचे सन्माननीय याचे नंदुरबार जिल्ह्याचे सर्व आमदार सर्वांनाच या ठिकाणी मी बोलवणार आहे. त्यामध्ये सर्व आमदारांना एकत्रित करून एक बैठक घेईन आणि त्यानंतर मग त्याला चालना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. सांगितलेले आहेत, काही राहिले असतील तर मला सांगा, मी पंचनामे करायला सांगतो लगेच. त्याची चौकशी करतो आपण. मला पहिल्यांदा या गोष्टी सांगितल्या आहेत, मी लगेच अमरावती विभागाच्या आमच्या जेडीओला फोन करून लगेच चौकशी करतो आणि त्या संदर्भात जर काही कृषी सेवा केंद्रावाल्यांनी काही गडबड केली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करायला निर्देशित करणार. ते पोलिसांनी कारवाई करावी रीतसर. जे कोणी असतील, ज्या अधिकाऱ्यांना कोणी या ठिकाणी ब्लॅकमेल करत असेल आणि कोणी धमकी देत असेल त्याच्यावर रीतसर कारवाई पोलीस विभागाने करावी आणि त्याच्या प्रकारचे निर्देश त्यांना देण्यात येतील. जिल्हा परिषदमध्ये पोलीस नसतात, जिल्हा परिषदमध्ये अधिकारी बसलेले असतात आणि अधिकाऱ्यांनी जर रीतसर कंप्लेंट केली तर आपण पोलिसांना कारवाई करायला सांगू त्यावर. त्या संदर्भात चोवीस तास तर पोलीस जिल्हा परिषदमध्ये बसू शकत नाही आणि म्हणून असा जर कोणी एखादा माणूस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती अरेरावी करत असेल तर त्यावर शंभर टक्के कारवाई करण्यासाठी मी पोलीस विभागाला सांगणार. मुख्यमंत्री महोदयाने खुलासा केलेला आहे, त्यामुळे गट तट वगैरे असं राज्य सरकारमध्ये नाहीये. राज्य सरकार हे युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार या सर्वच जनतेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहे. खरं म्हणजे नुसत्या युतीच्या लोकांपुरतं नाही, तर जे लोक या ठिकाणी युतीबरोबर नव्हते त्या लोकांना सुद्धा न्याय देणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका युतीच्या शासनाची आहे. अशा प्रकारचं कुठलंही या ठिकाणी काम होत नाही आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावर खुलासा केलेला आहे, त्यामुळे मी त्यावर जास्त भाष्य करणे योग्य नाही. निधी वळवण्याचे अधिकार आहे ते बजेटमध्येच आहे, त्यामुळे ते बजेटमध्ये ती सगळी सुविधा असल्यामुळे त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी खुलासा केलेला आहे.